तर आपण बघा, ही जी पोलाईट एक्सप्रेशन आहे, या पोलाईट एक्सप्रेशनचा यूज आपण आपल्या इन डेली लाईफमध्ये करू शकतो, बरोबर आहे? वेगवेगळ्या प्रकारचे we can construct various type of sentence, okay, with the help of this polite expression, will you please. Okay, so come on Avani, prepare your own sentence.
Will you please give me book?
Very nice, come on.
Will you please study for me?
Very nice.
Will you please play lagori? Will you please sit on chair?
Okay. बरं.
Will you please give chair?
Okay.
Will you please give book?
हां, give me a book. Okay, very nice. Will you please share this chocolate with me, Pinu? <laughs>
Will you please cook for me?
Wow, very nice. आता बघा, will you please sell a banana मागच्या मगाशी एखाद्यानं म्हटलं होतं, बरोबर आहे की नाही सेंटेन्स? या सेंटेन्समध्ये will you please sell a banana sentence झालं, परंतु याच्यामध्ये पोलाईट एक्सप्रेशन आली का? नाही, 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 नाही. आता सेल अ बनाना म्हणजे वाक्य जरी बनलं असेल, परंतु पोलाईट एक्सप्रेशन काय आहे? एखाद्याला, तुम्हाला एखाद्याची गरज आहे, you are badly need, किंवा एखाद्याला तुम्हाला एखाद्याचा सन्मान करायचा आहे, आदरातिथ्य करायचं आहे, तर त्यावेळेस आपण अशा स्वरूपाची will you please, okay, he construction use करू शकतो. एखादा मोठा रिस्पेक्टेड पर्सन तुमच्याकडे आलेला आहे, ऑन that time हां आपण त्याला जर पाणीसुद्धा द्यायचं असेल तर आपण काय म्हणतो रे अभि? तुमच्या घरी आई काय म्हणते पाहुणे वगैरे आल्यानंतर? हां, चहा घ्या ना एक कप, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? घ्या चहा असं म्हणणार का? नाही, नाही, आदरातिथ्यानं बोलावा लागेल. कोणी पाहुणे आले आहे का नाही ध्यानात? तर अशाच दरम्यान आपल्याला जेव्हा एखाद्याकडं काम असेल तेव्हाच ही पोलाईट एक्सप्रेशन यूज करायची असते असं नाही, तर कोणाच्या सन्मानार्थ बोलायचं असेल, आदरातिथ्य करायचं असेल, ऑन that टाईमसुद्धा आपल्याला या पोलाईट एक्सप्रेशनचा यूज होतो. ओके, नाहीतर will you please give me your notebook, that is right, ते सुद्धा खूप बरोबर आहे. परंतु will you please take a cup of tea, तुम्ही एखादा कप चहा घ्याल का, बरोबर आहे का नाही? Will you please
Will you please drink sharbat?
Very nice. आलं का नाही?
Sir,
यालाच वेगळ्या अर्थानं आपल्याला असं सुद्धा म्हणता येतं, would you like to, would you like to, हे सुद्धा आपल्याला would you like to हे जास्त चांगलं आहे याहीपेक्षा. हां, would you like to.
Would you like to play cricket?
बरं चालेल, प्ले क्रिकेट फॉर मी. परंतु एखाद्याला मदतीच्या भावनेकरिताच नव्हे तर रिस्पेक्टच्या भावनेतून सुद्धा आपल्याला या पोलाईट एक्सप्रेशनचा उपयोग होतो.
Would you To help you.
Okay, very nice. Come on Vedanti.
Would you like to play football?
Okay.
Would you like to drink tea?
Very nice.
Would you like to purchase the purse?
Okay, but would you like to, हो, व्हेरी नाईस. हां, good.
Would you like to give me the pen?
Okay. तर would you like to, एखाद्याचं आदरातिथ्य करायचं असेल त्यावेळेस सुद्धा अशा प्रकारच्या Polite expression आपण यूज करू शकतो. तर तुम्ही अशा प्रकारच्या कन्स्ट्रक्शन तुमच्या डेली लाईफमध्ये वापरणार. ओके, तुम्ही अशा प्रकारचे सेंटेन्स स्वतः प्रयत्न करा असे बनवण्याचे. तुम्ही बनवलेलेच आहात, पण आणखी जास्त प्रयत्न करायचे. Okay, good good.